आम्ही इंडिया अलायन्सच्या अनुषंगानं आघाडीशी चर्चा करण्याच्या सूचना दिल्या होत्या आणि त्या ठिकाणी काही इतर जे घटक पक्ष आहेत यांच्यासोबत देखील चर्चा ही त्या ठिकाणी होऊ शकते मात्र अद्यापपर्यंत पर्यंत इतर काही स्थानिक नेतृत्व किंवा स्थानिक काही आघाड्या ज्या आहेत त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे सर आज पार्लमेंटरी बोर्डाची मीटिंग आहे काय काय अपेक्षा आहे काय काय निर्णय होतील एकूण पस्तीस हजार अर्ज नगराध्यक्ष आणि नगरसेवकांकरता आलेले फार मोठा उत्साह आहे गावागावात आढावा बैठका मेळावे संकल्प सभा या संपन्न होत आहे आणि या प्रक्रियेच्या सोबतच प्रत्येक जिल्ह्याला एक वरिष्ठ निरीक्षक जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष आहेत असे निरीक्षक आहेत आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी देखील निरीक्षक नियुक्त करण्यात आलेले आहे या सर्व निरीक्षकांनी जाऊन जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये मुलाखतीची प्रक्रिया जिल्हा पार्लमेंटरी बोर्डच्या बैठका अशी सर्व प्रक्रिया संपन्न झाल्यानंतर आम्ही शेवटच्या दिवशीची वाट न बघता फार आधी बारा तारखेलाच आमचं राज्याचं पार्लमेंटरी बोर्ड आहे आज महाराष्ट्रभरातल्या सर्व जिल्ह्यांवर चर्चा होईल आणि चर्चा ही उद्यापर्यंत देखील ही जाऊ शकते कारण सर्व जिल्हे आज कदाचित होणार नाही त्यामुळे मोठेही एक प्रक्रिया राबवून आणि कुठेही कुठल्याही भागात कुठल्याही प्रकारचा वाद तंटा किंवा इतर काही गोष्टी नव्हता सर्वसमावेशक अशा धोरणाच्या अनुषंगानं सत्तेचं विकेंद्रीकरण हे पंचायतराज प्रणालीतच नव्हे तर तिकीट वाटपाच्या प्रक्रियेमध्ये दे देखील जबाबदारी सुनिश्चित करून एक पारदर्शक पद्धत ही अवलंबण्यात येत आहे आणि आज या सर्व गोष्टींचा या ठिकाणी आढावा हा घेण्यात येईल आणि पुढील सूचना देण्यात येतील तर आज स्पष्ट होईल प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणाची इथे करायची आघाडी करायची जर मनसेचा काही प्रस्ताव आला तर त्यावरती तुमची भूमिका काढा आम्ही इंडिया अलायन्सच्या अनुषंगाने आघाडीशी चर्चा करण्याच्या सूचना दिल्या होत्या आणि त्या ठिकाणी काही इतर जे घटक पक्ष आहेत यांच्यासोबत देखील चर्चा ही त्या ठिकाणी होऊ शकते मात्र अद्यापपर्यंत पर्यंत इतर काही स्थानिक नेतृत्व किंवा स्थानिक काही आघाड्या ज्या आहेत त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे मनसेच्या अनुषंगानं अद्यापर्यंत कोणता प्रस्ताव हो नाही बऱ्याच ठिकाणी आम्ही स्वबळावर देखील लढण्याच्या अनुषंगानं कार्यकर्त्यांचा आग्रह आहे त्यामुळे एकंदरीत आज संध्याकाळपर्यंत या सर्व गोष्टी या ठिकाणी स्पष्ट होतील मात्र सर्वाधिक जागा ह्या लढवण्याच्या अनुषंगानं काँग्रेस पक्ष कूच करत आहे हे मी आपल्या भाजपला हरवण्याकरता सर्वच छोटे मोठे पक्ष जे आहेत ते एकत्रित येताना पाहायला मिळतात कंटवलीमध्ये दे देखील तशीच परिस्थिती होते भाजपला हरवण्याकरता शिंदेची शिवसेना ठाकरेंना गळ घालताना पाहायला मिळत आहेत आणि काँग्रेसला देखील एकत्रित घेताना पाहायला तुम्ही निर्णय घेणार आहात का भाजपला सगळे एकत्रित पक्ष स्थानिक आम्ही आमच्या विचारधारेवर आढळ स्वरूपामध्ये उभे आहोत आम्हाला सत्तेशी देणं घेणं नाही काँग्रेस हा विचार आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्या विरोधात आम्ही आहोत त्यामुळे ही लढाई विचारांची लढाई आहे ही सत्तेची लढाई नाही आणि या लढाईला आम्ही कुठल्याच प्रकारे इतर काही गोष्टी ज्या त्याची तडजोड न करता आम्ही समोर जाणार आहोत